नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सहावीच्या वर्गाचा इंग्लिश विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण इंग्लिशची सेकंड युनिट टेस्टची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका आपल्याला चालू शैक्षणिक वर्षासाठी उपयोगी पडणारी आहे. नुकताच झालेला हा पेपर आहे, त्याची ही प्रश्नपत्रिका आहे, व्यवस्थित सोडवा. यानंतर होणाऱ्या संकलित मूल्यमापन 2च्या प्रश्नपत्रिकासुद्धा आपल्या चॅनलवर अपलोड होणार आहे, त्याही पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. तत्पूर्वी आपण अजून नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. इयत्ता सहावी English second unit test. Question 1, answer the following questions. 4 गुणांसाठी रिलेटेड वर्ड लिहायचेत आपल्याला टाईमला. बघा मग ते काय काय येतात, second, minute, hour, day, week, month, year आणि एक. त्यानंतर पुढचा प्रश्न, सायलेंट लेटर लिहायचं आहे, WWITH प्रत्येक शब्दातलं. त्यानंतर क्वेश्चन नंबर 2, राईट आन्सर. त्यानंतर अपोजिट वर्ड या पद्धतीने लिहा. सर्व प्रश्नांची उत्तरं व्यवस्थित वाचा, लक्षात ठेवा आणि आपल्या वहीत लिहून ठेवा, म्हणजे आपला व्यवस्थित सराव होईल. त्यानंतर पुढचा प्रश्न, complete the following. Tick mark करायची पुढील सेंटेन्सला, चूक की बरोबर.
अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावीची इंग्लिश विषयाची द्वितीय घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवलेली. ही प्रश्नपत्रिका आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you for watching. Please subscribe.